चक्क बुलढाण्यात फीटस इन फीटू, आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटात बाळ. देवाची करणी आणि नारळात पाणी असं म्हणतात ना, त्यात तसला काही प्रकार बुलढाणा जिल्ह्यात दिसून आलाय. आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असेल असं शक्य नाही, पण असं घडलं आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात तीन दिवसांपूर्वी एका गर्भवती महिला सोनोग्राफीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आली असता हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही बत्तीस वर्षीय महिला असून तिला याआधी दोन अपत्य आहेत. निसर्गानं मानवाची अशा प्रकारे रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शरीर रचनेत बदल झाल्यानंतर फक्त महिलाच प्रजनन करू शकतात. मात्र आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटात बाळ हा प्रकार पाहून डॉक्टरही अचंबित झाले. नऊ महिन्याच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत आहे. मेडिकल भाषेत अशा गर्भधारणेला फीटस इन फीटू असं म्हणतात. अर्भकामध्ये अर्भक असणं ही अशी घटना आहे. यात एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढत असते. साधारणतः पाच लाख गर्भवती महिलांमध्ये अशी एखादी केस आढळते. मात्र त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर अडचणी निर्माण होऊ शकतात, अशी प्रतिक्रिया जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे.